ट्रम्प यांच्यावरच्या हल्ल्याचा जगभरातल्या नेत्यांनी निषेध केला आहे. अमेरिकेचे अध्यक्ष जो बायडन यांनी या हल्ल्याचा निषेध केला आहे. अमेरिकेच्या उपाध्यक्ष कमला हॅरिस यांनी या घटनेनं धक्का बसल्याचं म्हटलं आहे. अमेरिकेत अशा हिंसाचाराला स्थान नाही, असं त्यांनी स्पष्ट केलं आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देखील या हल्ल्याचा तीव्र निषेध केला आहे. माझे मित्र आणि अमेरिकेचे माजी अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्यावरील या हल्ल्यामुळे मी अतिशय चिंतित आहे. राजकारण आणि लोकशाहीत हिंसाचाराला स्थान नाही. त्यांच्या प्रकृतीत लवकर सुधारणा व्हावी, असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी समाजमाध्यमावर म्हटलं आहे. ब्रिटनचे पंतप्रधान कीर स्टार्मर यांनीही या घटनेचा धक्का बसल्याचं म्हटलंय. कोणत्याही स्वरूपातल्या राजकीय हिंसाचाराला समाजात थारा नाही, अशी प्रतिक्रिया त्यांनी दिली आहे. इटलीच्या पंतप्रधान जॉर्जिया मेलोनी यांनी निवडणुकीच्या प्रचारात हिंसाचार आणि द्वेष यापेक्षा संवाद आणि दायित्व यांना स्थान मिळेल, अशी आशा व्यक्त केली आहे. जपानचे पंतप्रधान फ्युमिओ किशिदा यांनी लोकशाहीला आव्हान ठरणाऱ्या कोणत्याही स्वरूपातल्या हिंसाचाराविरोधात जगानं ठामपणानं उभं राहायला हवं, अशी प्रतिक्रिया व्यक्त केली आहे.